Sanjay राऊतांना न्यायालयानं दोषी ठरवलं आणि त्यानंतर भाजपाची प्रतिक्रिया समोर येते। राऊत खोटारडे आहेत, राऊतांचा खोटारडेपणा न्यायालयात सिद्ध झाल्याचं भाजपानं म्हटलंय।
मला एक प्रश्न पडला होता अनेक दिवसापासून की संजय राऊताच्या पत्रकार परिषदेवर जय महाराष्ट्र वाहिनीचा बहिष्कार का? पण आज त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की संजय राऊत रोज खोटं बोलतात, रेटून बोलतात आणि ते जे आरोप करतात, ते जे बोलतात, हे सगळं खोटारडेपणा आज खरं म्हणजे न्यायालयामध्ये सिद्ध झालंय. आणि म्हणून समाधान याचं वाटतं की जय महाराष्ट्र वाहिनीनं त्यांच्या पत्रकार परिषदा न घेण्याचा निर्णय हा योग्यच होता. पण महाविकास आघाडीचे काही पाळीव जे राऊतांचं खोटं बोलणारं रोज दाखवत होते, त्यातही आता सिद्ध झालंय की संजय राऊत हा खोटारडा माणूस आहे आणि न्यायालयानं त्याच्यावर शिक्का मारलाय आणि ते सिद्धही झालंय.